दुर्ग दुर्गेश्वर रायगडचा समृद्ध घेरामधील सतरावं ठिकाण सर्कले नाईकांची शौर्यभूमी 'सांदोशी'. इतिहासाला परिचित परंतु अद्यापही महाराष्ट्राला माहीत नसलेल्या कावल्या बावल्या खिंडीच्या पायथ्याशी असलेले हे गाव वीर जिवाजी सर्कले नाईक आणि सरदार गोदाजीराव जगतापांच्या स्मृती जपत आहे. संभाजी महाराजांची हत्या करून औरंगजेबाचं समाधान झालं नव्हतं. शिवपुत्र राजाराम, शंभूपुत्र शाहू आणि महाराणी येसुबाई यांना ताब्यात घेण्याच्या उद्देशाने मोगली सरदार शहाबुद्दीन खान निघाला होता. आधीच रायगडाला इतिकदखान वेढा घालून बसला होता. हाच वेढा आणखीन आवळण्याच्या इराद्याने खान रायगडाच्या पायथ्याशी येणार याची कानोकानी खबर वीर जिवाजी सर्कले नाईकांना कळली. त्यांना रोखण्यासाठी अवघ्या नऊ सैनिकांसह खानाच्या अडीच तीन हजार गनिमांशी तब्बल सोळा तास झुंज देत वीर जिवाजी सर्कले आणि त्यांचे नऊ बहाद्दर मावळे धारातीर्थी पडले. खिंड पावन झाली. याचा फायदा घेऊन राजाराम महाराज वाघ दरवाजातून बाहेर निसटले. हे रणकंदन घडलं नसतं तर कदाचित अवघा इतिहासच बदलला असता. गावात गावदेवी, विष्णुदुर्गा, शिवमंदिर, विठ्ठल रखुमाई, मारुतीराया आणि काळभैरव अशी विविध देवदेवतांची मंदिरे पाहायला मिळतात. ग्रामदेवतांच्या मंदिराशेजारी समाधीशिळा आणि प्राचीन शिवमंदिराच्या जोत्याजवळ काही विरगळ दिसून येतात. ग्रामस्थ आणि दुर्गवीर प्रतिष्ठान यांनी विरगळांचे स्मारक बनवून विरगळांचे संवर्धन केल्याचे दिसून येते.